एकनाथ खडसे बोलत होते, त्यांची प्रतिक्रिया आपण ऐकली. आता आपण पुन्हा ही दृश्य बघतोय गुवाहाटीतनं. अडीच तासांनंतर एकनाथ शिंदे हॉटेलमध्ये परतलेले आहेत आणि आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ हॉटेलच्या बाहेर उपस्थित आहेत, त्यांच्याशी पुन्हा एकदा सविस्तर बोलूया. लक आमचे प्रतिनिधी लक्ष्मण घाटोळ यांच्याशी बोलूया आपण. मात्र ही दृश्य आपण बघतोय, काही क्षणापूर्वी एकनाथ शिंदे हॉटेलमध्ये परतलेले आहेत. त्यांच्यासोबत जे कार्यकर्ते होते त्यांना सुद्धा माहित नव्हतं की आपण कुठे चाललेलो आहोत. दोन अडीच तास ते हॉटेलमध्ये नव्हते, हॉटेलच्या बाहेर होते. त्यांच्यासोबत असलेल्या आमदारांना सुद्धा माहित नव्हतं की ते कुठे गेलेले आहेत. कोणी सांगत होतं कामाख्या मंदिरामध्ये गेले, कोणी सांगत होतं मुंबईकडे येण्यासाठी निघाले, कोणी सांगत होतं ते नवी दिल्लीला जातील. मात्र न्यूज एटीन लोकमतवर ही एक्सक्लुझिव्ह बातमी आपण बघतोय. आम्ही सातत्यानं म्हणत होतो की गुवाहाटीतच ते आहेत आणि कुठल्या तरी भाजपच्या बड्या नेत्याला ते भेटायला गेलेले असतील. अडीच तासांनंतर एकनाथ शिंदे गुवाहाटीतच आहेत आणि हॉटेलमध्ये सुद्धा परतलेले आहेत. अत्यंत महत्त्वाची ही बातमी आहे. एकनाथ शिंदे हे नेमके दोन अडीच तास गुवाहाटीत बाहेर होते म्हणजे कुठे होते, कुणाला भेटायला गेलेले होते, नेमकी पुढची रणनीती काय आहे, कशी आखली जाते?